हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या दिवशी आपल्याला पंधरा मेपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग एक्झाममध्ये फायदा होईल. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, द हिंदूने सहाव्या आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र डिझाईन स्पर्धेत किती पुरस्कार पटकावले? तर लक्षात घ्या, द हिंदू आपल्याला माहीत असेल वृत्तपत्र आहे, तर याने एकूण तीन पुरस्कार पटकावले आहे. द हिंदूने बेस्ट ऑफ शो पुरस्कार जिंकला, बेस्ट ऑफ स्पोर्ट्स पेज श्रेणीत गोल्ड आणि बेस्ट ऑफ डबल स्प्रेड श्रेणीतील उत्कृष्टतेचा पुरस्कार देखील जिंकला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक दोन, अलीकडे चर्चेत असलेली विडाल टेस्ट कोणत्या आजाराशी संबंधित आहे? जर आपणाला टायफॉइड झाला असेल तर आपल्याला माहीत असेल की आपण विडाल टेस्ट करत असतो. विडाल टेस्ट ही आपल्या चुकीच्या निदानामुळे सध्या चर्चेत आली होती. विडाल चाचणी अठराशे शहाण्णवमध्ये विकसित केली आहे आणि त्याचे शोधक जॉर्जेस फर्नांड विडाल यांच्या नावावरून या चाचणीला हे नाव देण्यात आले. साल्मोनेला टायफी बॅक्टेरियामुळे होणारा टायफॉइड हा दूषित अन्न आणि पाण्याच्या सेवनामुळे पसरतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, अलीकडेच कोणत्या राज्यात कोहिमा शांती स्मारकाचे उद्घाटन करण्यात आले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नागालँड. तर लक्षात घ्या, नागालँडमध्ये जपानचे राजदूत हिरोशी सुझुकी आणि सी एम नेइफू रिओ यांनी कोहिमा पीस मेमोरियलचे उद्घाटन केले आणि इको पार्कची पायाभरणी केली. जपान नागालँड सहकार्याचे प्रतीक ते दुसऱ्या महायुद्धातील कोहिमाच्या लढाईने स्मरण करते आणि शांतता आणि सलोख्याचे प्रतीक आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, बावीसव्या आशियाई स्क्वॉश चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर राईट आन्सर आहे चीन या देशामध्ये. बावीसावी आशियाई सांघिक स्क्वॉश चॅम्पियनशिप बारा ते सोळा जून दोन हजार चोवीस या कालावधीत चीनमधील डालियान येथे होणार आहे. वेलावन सेंथिल कुमार भारतीय पुरुष संघाचे नेतृत्व करेल आणि रतिका सिलन महिला संघाचे नेतृत्व करेल. दर दोन वर्षांनी आशियाई सांघिक स्क्वॉ स्क्वॉश चॅम्पियनशिप आयोजित केली जाते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, संयुक्त राष्ट्रांचा सदस्य होण्यासाठी पॅलेस्टाईन पात्र आहे की नाही हे ठरवण्यासाठी पार पडलेल्या मतदानात कोणत्या देशाने पॅलेस्टाईनच्या विरोधात मत दिले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन, म्हणजे अमेरिका आणि इस्रायलने याच्या विरोधात मत दिलं. तर पॅलेस्टाईनला विद्यार्थी मित्रांनो पात्र आहे हे करण्याकरता भारताने काय दिलं तर सहमती दर्शवली. लक्षात घ्या, पॅलेस्टाईन संयुक्त राष्ट्रांचा सदस्य होण्यासाठी पात्र ठरला आहे. याबाबत दहा मे रोजी यू एन म्हणजे युनायटेड नेशन्समध्ये मतदान झाले. अरब देशांच्या मागणीवरून हा प्रस्ताव आणण्यात आला होता. संयुक्त राष्ट्रांचे एकशे त्र्याण्णव सदस्य राष्ट्रांपैकी एकशे त्रेचाळीस देशांनी पॅलेस्टाईनच्या बाजूने मतदान केले तर नऊ जणांनी विरोधात मतदान केले, तर पंचवीस देशांनी या मतदानात भाग घेतला नाही. भारताने पॅलेस्टाईनच्या बाजूने मतदान केले.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, very very important, Doha Diamond League दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सुवर्णपदक पटकावले? तर जेकब वाडलेज राईट आन्सर आहे. लक्षात घ्या, झेक प्रजासत्ताकच्या जेकब वाडलेजने अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडतीस मीटर अंतरावर भाला फेकत या सुवर्णपदक पटकावले. भारताच्या गोल्डन बॉय नीरज चोप्रा याने दुसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं, त्यांना रौप्य पदक मिळालं. त्यांचं सुवर्णपदक फक्त दोन सेंटीमीटरने हुकलं आहे. त्यांनी या स्पर्धेत अठ्ठ्याऐंशी पॉईंट छत्तीस मीटर अंतरापर्यंत भाला फेकण्यात यश मिळवले. मागच्या वर्षी नीरज चोप्रा यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट मीटरवर भाला फेकून या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं होतं. कांस्य पदक हे अँडरसन पीटर्स यांना मिळालं. त्यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट मीटर विद्यार्थी मित्रांनो भालाफेक केली आहे. सॉरी, या ठिकाणी कमी पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी पॉईंट छत्तीस यांनी इथं अठ्ठ्याऐंशी पॉईंट छत्तीसपेक्षा कमी असेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, मेघालयच्या पहिल्या महिला पोलीस प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे ईद शिशा नॉनग्रँग. लक्षात घ्या, मेघालय एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचच्या I P S अधिकारी ईद शिशा नॉनग्रँग या मेघालयच्या पहिल्या महिला डी जी पी बनल्या आहेत. हे पद भूषवणाऱ्या त्या मेघालय राज्यातील पहिल्या आदिवासी महिला ठरल्या आहेत. त्या वीस मे पासून पदभार स्वीकारणार असून त्या या पदावर दोन हजार सव्वीसपर्यंत कार्यरत राहतील. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बोर्ड ऑफ इंडियाने कोणाची एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून नियुक्ती केली? तर राईट आन्सर आहे आर लक्ष्मण लक्ष्मीकांत राव यांची नियुक्ती केली आहे. भारताचे ट्रॅक धावपटू के एम दीक्षा हिने लॉस एंजलिस येथे साऊंड रनिंग ट्रॅक महोत्सवात महिलांच्या पंधराशे मीटर शर्यतीत कितवा क्रमांक पटकावला? तर राईट आन्सर आहे तिसरा क्रमांक पटकावला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, भारतीय भूदलात सामील होणाऱ्या हर्मिस नऊशे स्टरलाइनवर ड्रोनला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर राईट आन्सर आहे दृष्टी दहा या नावाने. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या देशाचा क्रिकेटपटू जेम्स अँडरसनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर हे इंग्लंड देशाचे खेळाडू आहेत. क्वेश्चन क्रमांक बारा, भारतीय नौदलाच्या ऑपरेशन तैनातीचा भाग म्हणून अलीकडेच कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने व्हिएतनामला भेट दिली? राईट आन्सर आहे I N S Kiltan. Next, Doha Diamond League दोन हजार चोवीस स्पर्धेत नीरज चोप्राने किती मीटर भाला फेकत दुसरे स्थान पटकावले? आन्सर आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट छत्तीस मीटर. सेम पुढचा क्वेश्चन आहे, दोहा डायमंड लीग दोन हजार चोवीस स्पर्धेत कोणत्या भालाफेकपटूने अठ्ठ्याऐंशी पॉईंट अडोतीस मीटर भालाफेक करत सुवर्णपदक जिंकले? तर राईट आन्सर आहे जाकूब वाडलेच. नेक्स्ट, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती दरवर्षी केव्हा साजरी केली जाते? तर राईट आन्सर आहे चौदा मे रोजी ही जयंती साजरी केली जाते. तसेच आपणाला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. Thank you.